नमस्कार. शेखर 64च्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अगदी सुरुवातीलाच सांगतो की शेखर 64चा हा भाग हा माझ्या काही वर्गमित्रांच्या खास विनंतीवरनं, आग्रहावरनं करतोय. आम्ही काही जण असे आहोत की आम्ही अगदी पार बालवर्गापासनं आजपर्यंत बरोबर आहोत. दररोज भेटतो अशातला भाग नाही, पण इतका प्रदीर्घ काळ एकमेकांना ओळखत असल्यामुळे केल्या जाणाऱ्या मागण्याही तेवढ्याच गमतीच्या असतात. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की मोरया प्रकाशनातर्फे मला भावलेले गुलजार या माझ्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती अगदी अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्ध झाली आहे. आणि त्या ते पुस्तक जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा प्रसिद्ध झालं आणि ज्या वेळेला माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना की जे आम्ही असं मी म्हटलं तसं लहानपणापासून बरोबर त्यांना कळलं की मला भावलेलं गुलजार ह्या माझ्या पुस्तकाची स्वतः गुलजार साहेबांनी वाखाणणी केली आहे, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र असेच गप्पा मारायला, हल्लीच्या भाषेत रियुनियन किंवा गेट टुगेदरला भेटलो होतो. आणि त्यावेळेला एक गमतीची कविता मी म्हटली होती, माझी स्वरचित आहे, पण ती कविता नंतर पुस्तकाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आवृत्तीत द्यायचं मला धाडस झालं नाही आणि मी तिथे घेतली नाही, म्हणून आता निदान शेखर 64 मध्ये घ्यावी अशी फार आग्रहाची विनंती त्या सगळ्या मंडळींची आहे. त्यामुळे माझ्या बायकोची क्षमा मागून या कवितेचं अभिवाचन असाच आजचा शेखर 64चा भाग आहे. कवितेचं नाव आहे माझी बायको गुलजार आहे. अगदी खरं सांगतो, माझी बायको गुलजार आहे. गुलजार काय अन बायको काय, अवघड जागेचं दुखणं आहे. दुखरीनस ओळखू नये, गुलजार हळूच हळूच सोडतो, गुलजार सोडतो हळूच, पण बायकोचं तसं नाही, इतकाच काय तो फरक आहे, बाकी माझी बायको गुलजार आहे. स्टार्चच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यात गुलजार शाल पांघरून बसला आहे. स्टार्चच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यात गुलजार शाल पांघरून बसला आहे. प्रत्येक फोटोत रोखून तुमच्याकडेच बघतो आहे. बायकोचंही तसंच आहे, गुलजार आपल्याकडे लक्ष देऊ नये, बायको माझ्यावर लक्ष ठेवू नये, इतकाच काय तो फरक आहे, बाकी माझी बायको गुलजार आहे. गुलजार तसा परवडत नाही, बायकोचं काय वेगळं आहे. गुलजार तसा परवडत नाही, बायकोचं काय वेगळं आहे. परवडलं नाही तरी आवडतात, हे दोघात सारखं आहे. गुलजार तसा परवडत नाही, बायकोचं काय वेगळं आहे. परवडलं नाही तरी आवडतात, हे दोघात सारखं आहे. गुलजार न परवडणं परवडतं, बायको परवडणं रडवतं, इतकाच काय तो फरक आहे, बाकी माझी बायको गुलजार आहे.
कात्रजच्या घाटात तुम्हाला सोडणं हा दोघांचा छंद आहे. कात्रजच्या घाटात तुम्हाला सोडणं हा दोघांचा छंद आहे. तरीही गुलजारला भाव आहे, बायकोचा काय तो प्रभाव आहे, इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. गुलजार म्हणजे पुस्तकांचं कपाट आहे. गुलजार म्हणजे पुस्तकांचं कपाट आहे. बायको माझ्या आयुष्याचं पुस्तक आहे. इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. गुलजार म्हणजे पुस्तकांचं कपाट आहे. बायको माझ्या आयुष्याचं पुस्तक आहे. इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. कथा, पटकथा, संवाद, गीत निर्मिती आणि दिग्दर्शन. कथा, पटकथा, संवाद लेखन, गीत निर्मिती आणि दिग्दर्शन वेगवेगळ्या वेळी गुलजार करतो आहे. बायको इतकी वर्ष इतकं सगळं एकदम करताय, इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. कथा, पटकथा, संवाद लेखन, गीत निर्मिती आणि दिग्दर्शन वेगवेगळ्या वेळी गुलजार करतो आहे. बायको इतकी वर्ष इतकं सगळं एकदम करते आहे, इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. वेगळे विषय, वेगळा सिनेमा, वेगळा पैलू, वेगळा आविष्कार ही गुलजारची खासियत आहे. वेगळे विषय, वेगळा सिनेमा, वेगळा पैलू, वेगळा आविष्कार गुलजारची ही खासियत आहे. बाकी बायको काळाच्या कसोटीवर उतरलेली गुलजार आहे. बायको काळाच्या कसोटीवर उतरलेली गुलजार आहे. इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. माझी कविता माझी माझ्यासाठी, माझी कविता माझी माझ्यासाठी असं गुलजार सांगतो आहे. माझं आयुष्य तुझ्यासाठी हे बायको नेहमी म्हणते आहे. इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. माझी कविता माझी माझ्यासाठी असं गुलजार सांगतो आहे. माझं आयुष्य तुझ्यासाठी असं बायको नेहमी म्हणते आहे. इतकाच काय तो फरक आहे. बाकी माझी बायको गुलजार आहे. ही कविता म्हणण्याचं कारण असं होतं की मला भावलेले गुलजार या पुस्तकाच्या मनोगतामध्ये, मग त्या तिन्ही आवृत्त्यात ते मनोगत आलंय. मी असं एका ठिकाणी म्हटलं तर की गुलजार हा आपल्या सगळ्यांसाठीच अजरामर प्रेमाचा विषय आहे. त्यांच्याबाबत विचार करताना मला कधी कधी माझीच एक कविता आठवते. ही कविता मी त्यांच्याबाबत लिहिलेली नाही, ती मी तुझ्याच साठी लिहिली आहे असं मी माझ्या बायकोला सतत सांगत असतो.
पण प्रत्यक्षात जी ना माझी प्रेयसी झाली ना माझ्या बायकोसाठी बायको झाली अशा कुणासाठी तरी ही कविता मी लिहिली आहे असा माझ्या मगाच्या मिस्किल आणि मस्तीखोर मित्रांचा दावा आहे. ती कविता याचा उत्तरार्ध आहे की पूर्वार्ध आहे हे तुमचं तुम्ही ठरवा. ती कविता अशी: तोंडानं काहीही सांगितलं तरी सतत वाट पाहणार, तोंडानं काहीही सांगितलं तरी सतत वाट पाहणार, मान नकारार्थी हरली तरी नजरेत आर्जवी आमंत्रण असणार. तोंडानं काहीही सांगितलं तरी सतत वाट पाहणार, मान नकारार्थी हल्ली तरी नजरेत आर्जवी आमंत्रण असणार. कितीही नाही म्हटलं तरी व्हायचं ते टळणार नाही, परिचय ते प्रेम प्रवासातलं काहीच कधीच विसरणार नाही. कितीही नाही म्हटलं तरी व्हायचं ते टळणार नाही, परिचय ते प्रेम प्रवासातलं काहीच कधीच विसरणार नाही. प्रेमा तुझा रंग कसा हा प्रश्न कधीही पडला नाही, प्रेमा तुझा रंग कसा हा प्रश्न कधीही पडला नाही. आपण एकमेकांच्या प्रेमात आहोत हाच रंग अजून उतरलेला नाही. त्या वयातलं ते प्राजक्ती झाड, त्या वयातलं ते प्राजक्ती झाड या वयातही सुगंधी सडा घालणार, प्रसंगाची जागा आठवण घेणार, आपण एकमेकांचेच राहणार. आपल्या सगळ्यांच्या गुलजार साहेबांच्या साहित्याबद्दलच्या भावना यापेक्षा काही वेगळ्या आहेत का? आणि म्हणूनच आजच्या शेखर 64चं निमित्त माझं पुस्तक, ज्याची तिसरी आवृत्ती मोरया प्रकाशनाने नुकतीच प्रकाशित केले, मला भावलेले गुलजार शेखर 64.